नमस्कार, मी Arvind Athalye.
नमस्कार.
आज युट्यूबवरून एक फार वेगळ्या प्रकारच्या हस्तीची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. आपल्यासमोर बसल्यात श्री दीपक वेलणकर, मुंबईला गोरे गिरगावला राहतात आणि यांना व्हॉइस गुरु असं म्हटलं जातं. व्हॉइस गुरुचा अर्थ आवाजाची पक्कड, आवाजाची एक जादू त्यांच्याकडे आहे आणि ती इतरांना देण्याचा ते प्रयत्न करतात. गेले अनेक वर्ष ते Voice culture लोकांना शिकवण्याचा प्रयत्न करतात. आता व्हॉइस कल्चर हा पूर्णपणे विषय सर्वसामान्य माणसासाठी फार वेगळा आहे आणि त्याला त्या विषयाची कल्पना नाही आहे. त्यामुळे त्यांच्याकडून या विषयाची पूर्ण माहिती आपल्याला व्हावी या दृष्टीने मी त्यांच्याशी थोडीशी बातचीत करावी असं मला वाटलं. त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी होकार दिला, हे आपल्या सर्वांचं भाग्य असं समजायचं. ते यांचं मूळ शिक्षण, आवाजाचं शिक्षण त्यांना अशोकजी रानडे यांच्याकडून मिळालं. व्हॉइस कल्चरच्या विषयी अनेक संभ्रम आहेत. अनेक माणसं वेगवेगळ्या प्रकारचं व्हॉइस कल्चरचं शिक्षण देतात. मी याविषयी अनेक बरेच व्हिडिओ बघितले आणि या संबंधीची शास्त्रशुद्ध माहिती तुम्हाला मिळावी यासाठी आता आपण काही प्रश्न त्यांना विचारणार आहोत आणि त्या प्रश्नाच्या उत्तरातून एक एक सर्व प्रकारची या विषयाची माहिती, व्याप्ती तुमच्या समोर येईल याची मला खात्री आहे. अगदी श्रीदेवीपासून सर्व यांच्याकडे कसे शिक याने यांनी त्यांना कसं काय काय शिकवलं, वेगवेगळ्या समाजा सिनेमांमध्ये डबिंगचं कसं काम करतात आणि अशा प्रकारची व्हॉइसची इतके वेगवेगळी क्षेत्र आहेत, या क्षेत्रांशी कसा संबंध येतो. एखादा माणूस तोतरा बोलत असला तर त्याच्याशी काही व्यायाम आहेत आवाजाचे, हे व्यायाम करून काही त्याच्यामध्ये सुधारणा करता येते, हे सगळं आपण त्यांच्याकडून आज ऐकणार आहोत. तर वेलणकरजी नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर मी पहिला प्रश्न आता नेहमीप्रमाणे तुम्ही या शास्त्राकडे कसे वळले आणि या शास्त्रामध्ये कोणी कोणी तुम्हाला कशा प्रकारे मार्गदर्शन केलं हे सांगितलं तर बरं होईल. आणि मुळात व्हॉइस कल्चर म्हणजे काय याची व्याख्या.
ओके. तीन चार प्रश्न एकदम आहेत, त्यामुळे उत्तर खूप मोठं होईल, <laughs> परंतु तुम्ही सांभाळून घ्याल अशी आशा आहे.
नाही, आता तुम्हीच जास्ती बोलावं हीच अपेक्षा आहे. आता मी चांगलं बोलतो
हो, पण <laughs> नाही, जर तुम्हाला जास्त पाल्हाळिक वाटलं तर मला जरूर थांबवा.
नाही, हरकत नाही.
कारण कसं असतं की भावनेच्या भरात माणूस ज्या वेळेला बोलायला लागतो त्यावेळेला तो जरा जास्तच बोलतो आणि तुम्ही मला फार एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मध्ये घेऊन गेलेला आहात. कारण आवाजाची एक हे शिक्षण कसं घ्यायला सुरुवात झाली याची एक मोठी कहाणी आहे, पण ती छोटी करून मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो.
<laughs> हो.
मुळामध्ये मी असं काही ठरवलेलं नव्हतं की आपण आवाजाच्या क्षेत्रात जायचं किंवा प्रसिद्धी माध्यमांमध्ये जायचं, पत्रकारितेमध्ये शिरायचं वगैरे असं काही ठरवलेलं नव्हतं. एका चित्रकलेची आवड होती, त्यामुळे चित्रकलेच्या क्षेत्रात जायचं अशी इच्छा होती. परंतु त्याला माझ्या वडिलांनी विरोध केला. मला म्हणाले की तू अगोदर कॉमर्स ग्रॅज्युएट वगैरे हो आणि नंतर मग तुला काय करायचं ते कर. त्यांची इच्छा होती मी सी ए व्हावं किंवा वकील व्हावं अशी होती, परंतु माझ्या मनामध्ये मात्र चित्रकला होती.
बर.
मग जरासा नाखुशीनेच मी कॉमर्सकडे वळलो, कारण आता काहीतरी शिकायला हवं, तर चला मग कॉमर्सला ऍडमिशन घेऊया. त्याप्रमाणे मग मी ती घेतली. आणि कलेचं मात्र वेड असल्या कारणाने जिथे कुठे म्हणून काही शिकायला मिळेल ते शिकण्याची इच्छा सातत्याने होत होती. अशामध्ये काय झालं की माझा एक मित्र होता, आणि आता होता असं म्हणावं लागेल कारण तो शेवटच्या दिवसांमध्ये आत्ता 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 अलीकडेच तो गेला, पुण्यामध्येच राहत होता.
बर.
केदार बोडस असं त्याचं नाव, पंडित केदार बोडस असं त्याला ओळखलं जायचं, कारण तो शास्त्रोक्त गायक होता.
बर.
कलकत्त्याला होता, बंगलोरला होता आणि नंतर पुण्यामध्ये राहून तो गाणं शिकवायचा लोकांना, कार्यक्रम देखील करायचा. केदार बोडस म्हणजे संगीत रंगभूमीवरचे नट नाना बोडस, तुम्ही नाव ऐकलं असेल, श्रीकृष्णाची भूमिका फार अस्सल करायचे, तर त्यांचे चिरंजीव म्हणजे केदार बोडस.
हो. हो. हो.
तर केदार आणि मी आम्ही दोघं जण हाऊस ऑफ सोव्हिएत कल्चर नावाची संस्था होती पेडर रोडला. म्हणजे ज्या वेळेला रशियाची फाळणी झालेली नव्हती तेव्हाची गोष्ट आहे ही, जुनी गोष्ट आहे.
बर. बर.
त्यामुळे रशिया त्यावेळेला जोरात होता. आणि त्यांची ती कल्चरल संस्था अशी, त्याच्यामध्ये संगीत विषयक काही कार्यक्रम व्हायचे, चित्रपट दाखवले जायचे, चेस वगैरे शिकवला जायचा. तर आम्ही बुद्धिबळ खेळण्यासाठी म्हणून मी आणि केदार असे आम्ही दोघं जण जायचो. घरापासून चिकार लांब होतं ते, बसनी जावं लागायचं, पण आम्ही खिशामध्ये पैसे नसायचे किंवा पैसे वाचवण्यासाठी आम्ही चालत चालत जायचो आणि मग स्वाभाविकपणे गप्पा व्हायच्या चिकार.
हा.
तर मी एकदा त्याला म्हटलं, अरे मी बोलतोय हे मला माहिती आहे, परंतु माझ्या बोलण्यामध्ये काही चुका आहेत का, काही दोष आहेत का, तर हे सांगणार कोणी नाहीये. तर तू आता एवढा गाण्याच्या क्षेत्रातला आहेस, गाणं शिकतोयस, तर मला तुझ्या परीने तरी सांग काहीतरी. तर मला म्हणाला की हे मला विचारू नकोस, माझ्या गुरुजींना विचार.
बर.
म्हटलं चालेल. तर म्हटलं कधी जाऊया. मग त्याप्रमाणे त्यांनी एक दिवस ठरवला, त्या मी त्याच्याबरोबर गेलो. तो गेलो एन सी पी ए मध्ये, म्हणजे टाटा थिएटर तुम्हाला माहिती असेल की मुंबईतली नामवंत संस्था आहे एन सी पी ए नावाची, National Centre for Performing Arts.
हा.
अगदी समुद्राच्या टोकावर नरिमन पॉइंटला अशी मोठी राजस संस्था आहे. तर माझे गुरुजी त्यावेळेला त्याचे असिस्टंट डायरेक्टर होते, पु ल देशपांडे डायरेक्टर होते आणि हे असिस्टंट डायरेक्टर होते. तर मी त्यांच्या जाऊन समोर जाऊन उभा राहिलो. मला असं अगदी आपादमस्तक न्याहाळून मला म्हणाले, पैसे जास्त झालेत म्हणून आलायस शिकायला का या क्षेत्रात काही करायची इच्छा आहे म्हणून आलायस? तर म्हटलं पैसे नाहीच आहेत, करायची इच्छा आहे म्हणून आलेलो आहे.
हा.
बरं आहे म्हणाले, ठीक आहे. मागच्या शेल्फमधनं एक पुस्तक काढलं, मधलं पान काढलं आणि म्हणाले की वाचून दाखव जरा. मला अजूनही त्या पुस्तकाचं नाव आठवतं, ज्ञानेश्वरीचे भावविश्व असं त्याचं नाव होतं. अत्यंत कठीण शब्दामध्ये लिहिलेलं ते पुस्तक होतं आणि ते वाचायला सुरुवात केली. वाचून झाल्यानंतर मला म्हणाले, काय चुका आहेत तुझ्या, तुला काय वाटतं? तर मी म्हटलं नाही, एवढ्या काही चुका नाही आहेत, आपण कशाला म्हणा की माझ्या बोलण्यामध्ये वाचण्यामध्ये चुका आहेत. ते म्हणाले, हा आवाज चांगला आहे तुझा, परंतु काही गोष्टी खटकतात. तर म्हटलं कुठल्या? उच्चार जरासे चुकतायत म्हणाले. तर मी कान टवकारले, कारण मी गिरगावात राहणारा, त्यावेळेला गिरगावामध्ये मराठी लोकवस्ती, संस्कृतचं वातावरण, माझ्या घरात संस्कृतचं वातावरण, शाळा माझी अप्रतिम, चिकित्सक समूह शिरोडकर हायस्कूल, त्यामुळे उच्चार चुकतील असं काही वाटलेलं नव्हतं. मला म्हणाले तुझा ज्ञ हा थोडासा न ला य लावल्यासारखा येतोय.
बर.
पायच धरले मी लगेच. म्हणजे त्यावेळेला इतकं बारकाईने ऐकून सांगणारी व्यक्तीच माझ्या आयुष्यामध्ये कधी आलेली नव्हती.
<laughs> हा, हा.
त्यामुळे मी सांगतो तसं कर असं म्हणणारेच लोक बरेचसे होते, पण असं मार्मिकपणे सांगणारे की बाबा अमुक एक असं चुकतंय आणि ते असं असायला हवं असं सांगणारं कोणीच नव्हतं. आणि मग शिकायला सुरुवात झाली ती अगदी अखेरपर्यंत, म्हणजे ते दोन हजार अकरा साली गेले तोपर्यंत सातत्याने त्यांच्याशी संपर्क, गुरुपौर्णिमेला तर भेट व्हायचीच व्हायची, अन्य वेळेला सुद्धा टेलिफोनवरनं बोलणं किंवा त्यांच्या घरी जाणं हा भाग व्हायचा.
बर.
आणि मग ती जी शिक्षणाची सुरुवात झाली त्याच्यामध्ये फार आनंददायी गोष्ट होती ती, म्हणजे इतकं इतकं शिकायला मिळालं की मला असं वाटायचं की मास्तरांनी बोलत राहावं आणि मी शिकत राहावं, इतकी मजा यायला लागली.
बर.
मला आठवते अकरा वाजता बरोबर माझी शिकवणी चालू व्हायची आणि त्यावेळेला असे वर्ग वगैरे नव्हते. गुरुच्या समोर बसायचं, पाण्याचा ग्लास घेऊन बसायचं मांडी घालून, त्यांनी शिकवायला सुरुवात करायची. ते जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत शिक्षण चालू. मग अगदी दोन अडीच तीन वाजले तरी सुद्धा अ, त्यांचं शिकवणं चालू असायचं, <chuckles> पोटात कावळे ओरडत असायचे, पण मी कधी नाही म्हटलं नाही, कारण त्याचा मला आनंद मिळत होता. तर त्यामध्ये वेगवेगळे प्रकार माझ्या आवाजासाठीचा अगोदर मी शिकलो, म्हणजे काय जे दोष आहेत. माझा आवाज बराचसा सुरुवातीच्या काळामध्ये नेझल होता, म्हणजे ज्याला अनुनासिक म्हणतो आपण, नक्की हिंदीमध्ये नक्की म्हणतात त्याला, तर तसा आवाज होता. तर तो नेझलनेस आधी काढून टाकला त्यांनी. त्यानंतर मग काही उच्चारणाच्या बाबतीत, मग भावना कशा वापरायच्या वेगवेगळ्या कारणांसाठी त्या शिकवल्या. माझ्या गुरुजींनी कधी मला बातम्या कशा वाचायच्या किंवा जाहिरातींना आवाज कसे द्यायचे किंवा सूत्रसंचालन कसं करायचं वगैरे काही शिकवलं नाही. माझ्या शिक्षकांनी म्हणजे गुरुजींनी मला शिकवलं ते हेच की मी तुला Voice culture शिकवलंय ना, आता तुझं काय येईल समोर ते करू शकतोस, जा कर.
आणि मला आठवतंय त्यावेळेला यशवंतराव चव्हाण मध्ये मुंबईच्या दुसरी संस्था सुरू झाली आणि मग माझे गुरुजी तिथे गेले बदलून. तर तिथे भीमसेन जोशींच्या गाण्याचा कार्यक्रम होता. तर मला एके दिवशी त्यांनी फोन केला की उद्या तुला सूत्रसंचालन करायचं आहे. म्हटलं चालेल, करतो ना, कुठे करायचंय? तर म्हणे यशवंतराव चव्हाण सेंटर. बरं म्हटलं, कलावंत कोण आहेत? पंडित भीमसेन जोशी. बापरे, पंडित भीमसेन जोशींच्या कार्यक्रमाचं निवेदन करायचं.
<laughs>
पुढची वेळ फार मजेशीर होती त्यांची. निवेदन नेमकं आणि मोजकं असायला हवं, फापट पसारा नको, चोरलेल्या कविता सांगायच्या नाहीत.
<laughs>
<laughs> म्हणजे इतकं काटेकोर सांगायचं ना ते की चुकायची कुठे, म्हणजे म्हणतात ना हिंदीत ज्याला गुंजाईश म्हणतो ना, तशी कुठली गुंजाईश नव्हती, म्हणजे चान्सच नाही काही की तुम्ही काय वात्रटपणा करूच शकत नाही.
हां. <unintelligible>
आणि परत ते सगळं रेकॉर्डिंग त्यांना ऐकायला मिळायचं, कारण ते वरतीच तिकडे त्यांचं ऑफिस होतं. त्यामुळे एक ती मनामध्ये भीती की आपण जरा काही चुकीचं काही केलं तर उद्या आपल्या मास्तरांच्या समोर आपल्याला जायचंय.
हं.
त्यामुळे तशी ती सुरुवात खरं सांगायचं तर झाली. हे अगदी अपघाताने झाली.
बरं.
आता Voice culture म्हणजे काय ह्याविषयी थोडंसं बोलतो की अगदी म्हणजे लोकमान्य छोट्या स्वरूपामधली व्याख्या म्हणजे व्हॉइस म्हणजे आवाज आणि कल्चर याचा अर्थ संस्कृती. संस्कृतीची दुसरी व्याख्या अशीच केलेली आहे की ज्याच्यामध्ये सम आणि असम आपल्याला जे दाखवून देते, शिकवते, ती आपली संस्कृती असं समजावं. सम आणि असम म्हणजे काय की जे योग्य आहे ते आणि जे अयोग्य आहे ते आपल्याला जे समजावून सांगते ती संस्कृती.
बरं.
तेव्हा आवाजाच्या शास्त्रामध्ये आपण बोलत असताना की आपण आवाजाचा वापर करत असताना काय योग्य आणि काय अयोग्य ते सांगणारी गोष्ट म्हणजे संस्कृती, त्याचाच अर्थ Voice culture.
बरं.
एवढी सोपी व्याख्या आपल्याला करता येऊ शकते. तेव्हा ही Voice culture हे शास्त्र अनेक शास्त्राने मिळून झालेलं आहे, हे काय स्वयंभू शास्त्र नाही. त्याच्यामध्ये अनेक शास्त्र म्हणजे शरीरशास्त्र आहे, आवाज गळ्यात नेतो म्हणजे ध्वनिशास्त्र आहे, मानसशास्त्र आहे, अशा वेगवेगळ्या शास्त्राने मिळून तयार झालेलं. आणि आपल्या आवाजातले दोष ओळखून ते कमी कमी करत शून्यावर कसे नेऊन ठेवायचे आणि आवाजातले गुण ओळखून ते वाढवत कसे न्यायचे, हे शिकवणारं शास्त्र म्हणजे आवाज साधना शास्त्र आहे. तेव्हा बऱ्याच वेळेला त्याचा चुकीचा अर्थ काढून लोक शिकवतात, परंतु आता मी त्यांच्याविषयी काही बोलू शकत नाही जास्त, कारण कोणी काय शिकवावं आपण काय सांगणार नाही का. पण माझे गुरुजी म्हणायचे की तानपुरा घेऊन आणि हार्मोनियम घेऊन तुम्ही सारेगम घोटत बसलात म्हणजे तुम्हाला आवाजाचं शास्त्र कळलं असं नाही.
तर मुळामध्ये तुमचं बोलणं ही क्रिया अगोदर आहे, तर ती अगोदर चांगली व्हायला पाहिजे.
बरं.
गाणं ही त्याच्या पुढची क्रिया आहे, ती त्यानंतर चांगली व्हायला पाहिजे. तर लोक डायरेक्ट गाण्यामध्येच हात घालतात आणि म्हणतात की आता आम्हाला Voice culture शिकवा. तर आधी अहो तुमचं साधं बोलणं सुद्धा प्रभावी असायला पाहिजे, साधं सुटसुटीत असायला पाहिजे, लोकांवरती परिणाम करणारं असायला पाहिजे. आणि मग तुमचं गाणं, मग कारण त्या गाण्यामध्ये नुसते शब्द नाही आहेत तर सूर पण आहेत, त्यामुळे दोन्ही ठिकाणी तुम्हाला लक्ष द्यायला हवं. सूर गळ्यातनं काढायचा कसा, गाताना काय करायचं, काय करायचं नाही, वेडेवाकडे चेहरे करून जर तुम्हाला त्या सुरापर्यंत पोचता येत असेल किंवा सुरांनी तुम्हाला तो राग दाखवता येत असेल तर त्याला काही अर्थ नाही. कारण तुमचा चेहरा साधा सरळ ठेवून सुद्धा तुम्हाला तो आवाज सहजपणे काढता आला पाहिजे. इतकं ते सुंदर शास्त्र आहे. आणि मला तर असं वाटतं की अगदी लहान वयापासूनच खरं म्हणजे हे शास्त्र शिकवायला सुरुवात व्हायला हवी. दुर्दैवाने आपल्याकडे तसं होत नाही, अजूनही जागरूकता तेवढी नाहीये. म्हणजे मला आठवतं ज्या वेळेला मला गुरुजींनी सांगितलं की आता तू लोकांना शिकवायला सुरुवात कर, त्यावेळेला मी एक जाहिरात पेपरमध्ये टाकली, वर्तमानपत्रामध्ये, आणि लोकांचे फोन यायला लागले. तेव्हा लोकांनी इतके मजे मजेशीर प्रश्न विचारले. एकाने विचारलं, अहो आम्ही तर म्हणे बोलतोच होत लहानपणापासून, आता तुम्ही काय आम्हाला वेगळं शिकवणार आहात बोलायला, तर म्हणजे वेगळी भाषा शिकवणार आहात का? म्हटलं नाही नाही, मराठीच भाषा तुमची किंवा हिंदीच किंवा इंग्रजीच, पण ती बोलायची कशी हे शिकवणार आहे. एकाने तर विचारलं, अहो ते आवाज की दुनिया आहे ते तसंच आहे का तुमचं काही? तर आवाज की दुनिया नावाचा एक वाद्यवृंद आहे नाही का मोठा.
बर. हा.
तर त्या म्हटलं नाही, आवाज की दुनिया हे वेगळं प्रकरण आहे आणि Voice culture आवाजाची कार्यशाळा हे वेगळं वेगळी गोष्ट आहे. तर त्यामुळे ते त्यावेळेला धाडसच होतं, कारण त्यावेळेला तर कोणालाच माहिती नव्हतं की आवाजाचं शास्त्र. फार फार तर गाण्यातल्या लोकांना जर असं काहीतरी ठाऊक असेल, पण एरवी कोणाला नाही. म्हणजे लोक खूप वेळेला गर्दी करायचे, माझ्याकडे यायचे, फोन यायचे, लोक मला भेटायला यायचे, पण माहिती घेऊन जायचे. ते शिकायला यायचे नाहीत, माहिती घ्यायचे फक्त की अरे हे आहे तरी काय नेमकं, हे कोण बसले ते काहीतरी उघडून तर बघूया तरी काय आहे. तर असं ती सुरुवात झाली. पण आता हळूहळू जागृती व्हायला लागलेली आहे. म्हणजे खास करून अगदी मार्केटिंग मधला माणूस असेल की आता इव्हन माझ्याकडे काही राजकारणामधले लोक येतात, मी नावं नाही घेत, परंतु राजकारणामधले काही नेते किंवा त्यांचे कार्यकर्ते माझ्याकडे शिकायला येतात.
बर.
आणि ही चांगली गोष्ट आहे, कारण राजकारणामध्ये जायचं म्हणजे काही प्रशिक्षण नसतं असंच लोक धरून चाललेले आहेत आतापर्यंत, नाही का? म्हणजे जरासं दादागिरी केली की आपण राजकारणामध्ये जातो, तर तसं नाहीये.
हम्म.
तर तावून सुलाखून शिकून जर एखादी राजकारणी व्यक्ती उतरली तर ती चांगलं बोलेल, लोकांपर्यंत आपलं मत चांगलं पोचवेल, किंवा आता अलीकडे जे आपण प्रसारमाध्यमांमध्ये पाहतो की केवढ्या खालच्या पातळीवरती जाऊन लोक एकमेकांवरती टीका करतात, तर तशी टीका करणार नाही, चांगल्या शब्दामध्ये टीका करतील. टीका अवश्य करावी, पण त्याला काहीतरी एक मर्यादा असायला हवी. तर ती मर्यादा व्हॉइस कल्चरमुळेच शिकू शकते किंवा येत शिकून येऊ शकते. पण आता हा एक अवेअरनेस लोकांमध्ये यायला लागलाय, हे चांगलं चिन्ह आहे.
हम्म.
त्यामुळे आता जरा पुढे बरे दिवस येतील अशी आशा आहे.
बर. आता आपल्याकडे ओमचा उच्चार शिकवतात, वेगवेगळी स्तोत्र शिकवतात, तर या शिकवण्यामागचा उद्दिष्ट आवाज चांगला व्हावा, त्याची जीभ व्यवस्थित व्हावी, जिभेला वळण व्यवस्थित व्हावं, जे निरनिराळे बीजाक्षर आहेत, तसं साधा ओमचा अभ्यास वर्षानुवर्ष करणारे लोक मी बघितले. गायन शिकायला पहिले ओम ओम किंवा सा म्हणा आपण, सा शिकवणारे वर्षानुवर्ष सा, साच्या ज्या पद्धती आहेत, सा सा पासून वरच्या सा पर्यंत हा साच आहे, मुळात एकच सा आहे तो सगळा, त्याला मग आपण सा रे ग म प ध नि सा म्हणत असू, पण वस्तुस्थितीत मूळ तो ओमचा उच्चार अशा आपलं शास्त्र असावं अशी माझी समजूत आहे.
हम्म.
तर याविषयी तुम्ही काय हे कल्पना द्याल?
हम्म.
कल्पना.
छान, चांगला प्रश्न आहे हा. खरं म्हणजे कसं आहे माहितीये का, सा लावायला सांगतात आपल्या गायनामधले गुरु, याचं कारण त्यांना आकार घडवायचा असतो. आणि कल्पना अशी आहे की एकदा आकार तुमचा चांगला झाला की इकार उकार वगैरे सगळे चांगले होऊ शकतात. कारण जबडा तुमचा जास्तीत जास्त कशामध्ये उघडतो, तर आकारामध्ये उघडतो. आता सा हा आकार आहे, स चा उच्चार काही सेकंद होतो आणि नंतर मग आ चा उच्चार होतो की नाही, तर त्यामुळे तो आकार चांगला होण्यासाठी म्हणून अ, प्रामुख्याने अ, सा लावायला शिकवतात किंवा त्याची साधना करायला सांगतात. आता ओंकार जर तुम्ही म्हणाल तर ओंकारामध्ये सुद्धा आपल्याकडे नुसता ओम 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 म्हणून होणार नाही, तर त्याच्या मागचं शास्त्र शिकून घ्यायला पाहिजे. ते शास्त्र असं आहे की अ हा मूल ध्वनी मानला जातो, म्हणजे घशातनं जो सहजासहजी काढता येतो तो, की ज्याच्यामध्ये गालाची हालचाल नाही, जिभेची हालचाल नाही, ओठांची हालचाल नाही, पण तरी सुद्धा गळ्यातनं काढता येतो, त्याला मूल ध्वनी असं म्हणतात. म्हणून बघा, लहान मुलं असतात ते डोळ्यामध्ये पाणी न काढता आई वडिलांचं लक्ष वेधून घेण्यासाठी जे रडतात ना, तो मूलध्वनी आहे. म्हणजे अ, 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 असा किती वेळ काढावा, त्याला काही त्रास नाही. आपल्यालाच मग दया येते आणि म्हणतो बघ काय पाहिजे त्याला वगैरे असं आपण म्हणतो. तर हा मूलध्वनी आहे, अ, म्हणजे बेसिक साऊंड. ओ आहे तो ओठांचा चंबू करून आपण म्हणत असल्या कारणाने तो दूरगामी, दूर जाणार, दूरवर जाणारा असा आहे, त्यामुळे त्याला शार्प साऊंड असं आम्ही म्हणतो, म्हणजे लांब जाणारा उच्चार. म्हणून बघा की आपल्याकडे एखाद्या माणसाला हाक मारायची असेल, संजय असं नाव असेल त्याचं, आपण दहा वेळा हाक मारतो संजय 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 म्हणून, त्याचं लक्ष जात नाही.
पण संजू म्हटलं की चटकन बघतो की नाही. उकार आला की उकार हा ध्वनीला वाहून पुढे पटकन घेऊन जाणारा आहे, म्हणून तो आहे शार्प साऊंड, तो लांबपर्यंत घेऊन जातो.
<laughs>
आणि म हा नुसता म नाहीये, तर हा लिंगरिंग साऊंड आहे, म्हणजे पसरत जाणारा ध्वनी. आपण लिंगरिंग परफ्यूम वगैरे असं टर्म कधीतरी ऐकलेली असेल की बाबा एकदा तो परफ्यूम लावल्यानंतर त्यावेळेला तर वास येतोच, परंतु तो सुगंध येत राहतो, येत राहतो. तसा म हा इंग्लिश मधला थांबत थांबत एम म्हटल्यासारखा असायला हवा. तो नुसता म नाही, म्हणजे हा इंग्लिश मधला एम, एम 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 हा जसा लिंगरिंग आहे आपल्या ओठांवरती, त्याची व्हायब्रेशन्स आपल्याला जाणवायला लागतात. आता गंमत ही आहे की जगामधली कुठलीही भाषा जरी घेतली तरी त्याचा उच्चार करत असताना मूलध्वनी लागतो, त्यानंतर तीव्र ध्वनी लागतो म्हणजे शार्प साऊंड लागतो आणि लिंगरिंग साऊंड लागतो. या तिघांचं कॉम्बिनेशन केल्यावरती उच्चारण चांगलं होतं किंवा ते जास्त प्रभावीपणे होतं आणि म्हणून ओंकाराची साधना करायची असते. हे त्याच्यामागचं शास्त्र आहे, पण हे कोणीच सांगत नाही. ते सरळ आपलं आणि म्हणण्याची मग पद्धत पण चुकते. म्हणजे अ, उ आणि म हे तिन्ही तुम्हाला व्यवस्थित दाखवायला पाहिजेत तरच त्याचा फायदा आहे. नाहीतर नुसतं ओ म असं म्हटलं तर होणार नाही. मग ते कसं करायचं असतं, अ
हे व्हायब्रेशन व्हायब्रेशन उत्पन्न व्हाय आहे.
हा, ती व्हायब्रेशन्स जाणवायला पाहिजे, अ ची, उ ची आणि म ची, ही तिघांची व्हायब्रेशन जाणवली तर त्याचा फायदा आहे. याच्यावरती फार मोठा रिसर्च झालेला आहे.
मुलाधारापासून मुलाधारापासूनच्या कंठाच्या चक्रापर्यंत सगळं व्हायब्रेट करण्याची ताकद त्या ओम मध्ये आहे.
ताकद त्याच्यामध्ये, ताकद आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यावरती लोक म्हणतात ह्याच्यात काय त्याच्यात काय, पण गमतीचा भाग बघितला तर अ आणि म चं रिपिटेशन हे जगातल्या सगळ्या धर्मांमध्ये पवित्र मानलंय किंवा त्याच्यावरती आधारित आहे. म्हणजे आता तुम्ही जर मग बघाल तर मुसलमानांमध्ये आमीन असं म्हटलं जातं की नाही, म्हणजे असंच हो आमीन, अ आणि म चं रिपिटेशन आहे.
<chuckles>
ख्रिश्चनांमध्ये आमेन म्हणतात, अ आणि म चं रिपिटेशन आहे. रोमन कॅथलिक असतात ते ओमेगा म्हणतात, अ आणि म चं रिपिटेशन आहे. म्हणजे अ आणि म याच्यामध्ये काहीतरी आहे, त्याचा शोध आणखीन घ्यायला हवा आणि तो रिसर्च करण्याची गोष्ट आहे.
हा.
पण त्याची व्हायब्रेशन्स ही नक्कीच आपल्या आवाजाला मदत करणारी असतात.
म्हणून यासाठी मला एक आठवतंय असं की तुम्ही जर गुरुचरित्र वाचलं असेल, म्हणजे मी माझ्या अँगलनी सांगतोय तुम्हाला, गुरुचरित्र जर वाचलं असेल तर रावणाने गायनशास्त्रावर एक स्वतंत्र हे लिहिलेलं आहे त्या एका अध्यायामध्ये की ओम म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्यातून कशी अक्षरं निघतात, वेगवेगळ्या चक्रांवर त्याचा काय काय परिणाम होतो आणि चक्रशुद्धी झाल्यानंतर शरीरशुद्धी कशी होते आणि जर शरीरशुद्धी असेल तर रोगराईचा त्याला स्पर्श होणार नाही, असं ते एक शास्त्र.
आणि म्हणून हम्म. हो हो आहे ना, बरोबर. हम्म.
तुम्ही तो अध्याय वाचला नसेल तर जरूर वाचा, रावणाचा जो अध्याय.
हो हो नक्कीच मी वाचलेलं आहे. एवढं कशाला, तर संत ज्ञानेश्वरांनी सुद्धा ओम नमो जे अध्यायामध्ये काय म्हटले,
हा.
हा
आकाराचा, उकाराचा आणि मकाराचा गणपतीशी थेट संबंध जरी वरवर जोडलेला असला तरी त्यांनी ते सांगितलेलं आहे ते सुद्धा ओंकारशास्त्रच आहे सगळं.
हा हा
फक्त त्याचा बारकाईने विचार होत नाही. आपण काय होतं, आपण उपमांच्या प्रेमामध्ये पडतो.
हा
म्हणजे त्यांनी उपमा ज्या दिलेल्या आहेत गणपतीला त्या आकार, उकार आणि मकाराच्या असल्या कारणाने तूच आता ओम नमोजी आद्या असं म्हटलेलं आहे त्यांनी. पण त्याच्या मागचं शास्त्र काय ते नाही आपण लक्षात घेत. आणि दुर्दैवाने आता पूर्वीच्या काळी असं होत होतं की प्रत्येक शास्त्र प्रत्येकाला शिकवणं हे कठीण झालं असतं की ते शिकण्याच्या पलीकडचे लोक होते, त्यांना तेवढं ते कळलं असतं असंही नाही. म्हणून त्याला धर्माचं अधिष्ठान दिलं गेलं किंवा धर्माचं एक वेष्टन घातलं गेलं. म्हणजे वा धर्मात सांगितलं म्हणून म्हणायचं, पण अप्रत्यक्षपणे आता जर एखादा माणूस गुरुचरित्र वाचत असेल तर ते सातत्याने वाचल्यानंतर त्याला कधीतरी याचा मागोवा घ्यावासा वाटेल, कधीतरी तो ओंकार करायला लागेल आणि त्याचा फायदा होईल. मग तो शरीरशास्त्राच्या दृष्टीने होईल, तो आध्यात्मिक उन्नतीच्या दृष्टीने होईल, तो गाण्याच्या दृष्टीने होईल, सगळ्याच. पण तो त्याच्यासाठीच ही साधना आहे. दुसरं काय असतं, आपल्याला असं वाटतं की आपण फक्त गुरुचरित्राचा पाठ उदबत्ती लावून करावा, तर तसं नाहीये.
हम्म.
तर त्याच्या मागचा भाग मूळ हा विज्ञान आहे. तर ते विज्ञान समजावून सांगणारे लोक असायला पाहिजे आणि लोकांनी सुद्धा ते ऐकून घ्यायला पाहिजे. आता हल्ली कसं होतं, यात काय त्यात काय असं म्हणून ते उडवून लावणारे लोक जास्त असतात.
हा
म्हणजे त्यामध्ये खुसपट काढणारे लोक जास्त असतात. त्यावरती कोणीतरी विचार केलाय तर तो स्वीकारावा, आपण ते आपल्या बुद्धीच्या कसोटीवरती तो पडताळून पाहावा, याकडे लोकांचं लक्ष नाही.
हा.
म्हणजे उद्या उद्या आठले साहेब काहीतरी सांगतात, हे त्यांना काय येतंय, ते काहीतरी सांगतात. अरे पण त्यांनी काहीतरी विचार केलेला आहे ना, त्यावरती वाचन केलंय, अभ्यास केलाय, मनन केलंय, तर ते आधी स्वीकारा आणि नंतर तुमच्या बुद्धीला पटत असेल तर घ्या, नसेल तर सोडून द्या. पण ते स्वीकारायला तर पाहिजे हवं अगोदर, तर ते होत नाही.